श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे असाच एक स्वामी भक्ताच्या घरी घडलेला थरारक, अंगावरती शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा या गुरुपौर्णिमेला घडलेला एक दिव्य चमत्कार. काल 10 जुलै 2025 गुरुवारच्याच दिवशी गुरुपौर्णिमा आली आणि प्रत्येक स्वामी भक्तांनी ही गुरुपौर्णिमा साजरी केली. पौर्णिमेला प्रत्येक शिष्याला आपल्या गुरूंना भेटण्याची इच्छा असते आणि त्यासाठी आपण सेवा, उपाय सगळं काही करत असतो. अशाच आपल्या स्वामी भक्तताई सौ कांचन देसाई यांनासुद्धा स्वामींना भेटण्याची प्रचंड ओढ. सलग 7 दिवसांपासनं ताईंनी पारायण सुरू केलं होतं. सलग 7 दिवसांपासून ताईंनी व्रत धरलं होतं आणि त्याचा चमत्कार शेवटी गुरुपौर्णिमेला या ताईंच्या आयुष्यात कसा घडला ते ऐकूयात आपण त्यांच्याच शब्दात. फक्त त्यासाठी आपला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, मग आपला आजचा हा अनुभव आहे पुण्यातील चिंचवडमध्ये राहणाऱ्या कांचनताई यांचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा मुजरा आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. खरं तर मी आमच्याच भागात अंगणवाडी केंद्रावरती शिक्षिका म्हणून कार्य करत आहे. मात्र गेली असंख्य वर्ष मी स्वामी सेवेत आहे.
माझ्या कुटुंबातील इतर सदस्यांचा स्वामींवरती किंवा कलियुगी पुरुषांवरती विश्वास नाही. मी सेवा करायला लागल्यावर, व्रतवैकल्य धरल्यावर घरातले बाकी लोक मला नेहमी हसायचे. माझे सासू, माझे सासरे, माझे दीर, माझी जाऊ आणि माझे पती मला सतत काहीतरी टोमणे मारायचे. पण मी सुद्धा त्यांना नेहमी सांगायचे, कधीतरी स्वामी आपल्या आयुष्यात चमत्कार घडवतील. ज्या दिवशी स्वामी आपल्या घरात, आपल्या आयुष्यात चमत्कार घडवतील तेव्हा तुम्ही सुद्धा स्वामींचे चरण धराल. नेहमी मी त्यांना हे वाक्य सांगायचे आणि स्वामींना सुद्धा नेहमी सांगायचे की स्वामी, हे जे लोक मला हसतात त्यांना सुद्धा तुम्ही स्वामी मार्गात घ्या. गेली 18 वर्ष लग्नाच्या कितीतरी आधीपासून मी स्वामी सेवा करत आहे. अगोदर मला खूप सेवा करणं जमत नव्हतं, मात्र आता लग्नानंतर घरात सासू जाऊबाई असतात, त्यामुळे कामं वाटून जातात. मग जो वेळ मिळतो त्या वेळात मी पारायण करते. आता गुरुपौर्णिमा गुरुवारच्या दिवशी, त्यामुळे आपल्या सगळ्याच भक्तांना अत्यानंद. मी दरवर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायण करते. प्रत्येक वर्षी मी 21 दिवस अगोदरपासून सेवेला लागते आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी बरोबर माझी 3 पारायणे पूर्ण होतात. मात्र यावर्षी थोडं जमलं नाही. स्वामींची माफी मागितली आणि स्वामींना सांगितलं की स्वामी, यावर्षी मी एकच पारायण करणार आहे, पण तुम्ही सांभाळून घ्या. छान पारायणाची सुरुवात झाली. तुम्हाला सांगते, बरोबर पारायणाचा पहिला दिवस होता आणि त्या पहिल्याच दिवशी स्वामींनी मला स्वप्नात दर्शन दिले. त्याबरोबरच पहिल्याच गुरुवारी ज्या दिवशी मी पारायणाची सुरुवात केली तर आमच्या दारात ब्रह्मकमळ उमलले. त्यामुळे मी प्रचंड आनंदी होते. या पारायणामध्ये मी एकही दिवस अन्न ग्रहण केले नाही. प्रत्येक दिवशी मी उपवास करत होते. एखादं फळ आणि एक ग्लास दूध या दोनच गोष्टी मी घेत होते. महाराजांकडे एकच हट्ट होता, महाराज मला तुमचं दर्शन द्या, महाराज मला तुम्हाला भेटायचं आहे, या गुरुपौर्णिमेला काहीही करून मला तुम्हाला भेटायचं आहे. खरं तर मी महाराजांना असं म्हणत होती, मला वाटलं की या गुरुपौर्णिमेला मठात जाण्याचा योग येईल. आमच्या घरापासून मठ लांब आहे आणि माझ्या पतीची तब्येत थोडी बरी नाही आहे, त्यामुळे मला मठात नेणारे माझे पती हे आजारी होते. मग मी एकटी कशी जाणार, कारण ते मला एकटीला सोडणार नाहीत. म्हणून माझा स्वामींकडे हट्ट होता की मला तुम्हाला भेटायला मठात यायचं आहे आणि तीच माझी इच्छा होती.
पारायणाचा अगदी शेवटचा म्हणजे उद्यापनाचा दिवस आला, ज्या दिवशी गुरुपौर्णिमा होती. मी सकाळीच उठली, घरातली कामं आवरली आणि त्याच्यानंतर पारायणाला बसली. 12 वाजेपर्यंत माझ्या पारायणाची सांगता झाली आणि त्याच्यानंतर उद्यापनासाठी मी संध्याकाळी कार्यक्रमाची तयारी सुरू केली. मध्ये तुम्हाला सांगते, 3:30-4 वाजले असतील. खरं तर त्या दिवशी मी लवकर उठले होते, म्हणून मला 3-3:30च्या दरम्यान सतत झोप येऊ लागली. कधी नव्हे, पण त्या दिवशी मला सतत जांभया येत होत्या. 10 मिनटं तरी पडेल तेव्हा मला थोडं बरं वाटेल असे मलाच वाटले, म्हणून मी झोपी गेले. जेव्हा मी अंग टाकलं, मला गाढ झोप लागली. झोप फक्त 15 मिनिटाची होती, पण त्या 15 मिनिटात मला बरंच काही कळालं. मला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात स्वामी महाराज दारात आलेले आहेत. स्वामी महाराज दारातून हळूहळू घरात येत आहेत आणि संपूर्ण घर त्यांच्या डोळ्यांनी बघत आहेत. ते माझ्याजवळ आले आणि माझ्याकडे बघून हसले. स्पष्ट असं चित्र माझ्या डोळ्यांना दिसत होतं. मी दचकून उठले. बघितलं तर 15च मिनटं झाले होते. 15 मिनिटात इतकी गाढ झोप आणि त्या गाढ झोपेत इतका सुंदर दृष्टांत. मन पुन्हा खुश झाले की मठात जाण्याचा योग आला नाही, पण स्वामी मला दर्शन देण्यासाठी माझ्या स्वप्नात तरी आले. त्याच्यानंतर संध्याकाळी नैवेद्याची तयारी सुरू झाली. बऱ्याचशा गोष्टी झाल्या आणि मग त्याच्यानंतर अगदी उद्यापनासाठी मी एक सौभाग्यवती बाईलासुद्धा बोलावलं. तिची ओटी भरली, त्यांचं पूजन केलं. त्याच्यानंतर आमच्याच बाजूला राहणारे कुलकर्णी ब्राह्मण आहेत, त्यांनाही मी बोलावलं, त्यांचीसुद्धा मी पूजा केली. हे सगळं झालं, आता भोजन बाकी होतं. आणि तुम्हाला सांगते, हे सगळं झाल्यावरती भोजनाच्या अगोदर आरती करूयात म्हणून मी स्वामींच्या समोर बसले. माझ्यासमोर गुरुचरित्र ग्रंथ होता आणि माझ्या आजूबाजूला सगळी लोकं होती. अगदी तितक्यातच माझ्या उजव्या पायाला काहीतरी थंडगार जाणवले. सुरुवातीला लादीचा स्पर्श असेल असे वाटले, पण तो स्पर्श 5 मिनिटांनी पुन्हा झाला आणि आता मला कळून चुकले हा स्पर्श वेगळा आहे. मी पुन्हा लादीजवळ बघितले तर माझं पूर्ण अंग थरथरायला लागलं. माझ्या हातात असणारी आरती मी झटकन खाली ठेवली आणि ती मी किंचाळत बाजूला झाले, कारण माझ्या पायाला चक्क सापाचा स्पर्श येत होता. त्या दिवशी आरती करत असताना आमच्या घरात सापाचे आगमन झाले आणि तो नाग होता.
जशी मी आरती ठेवली आणि बाजूला झाले, तो नाग माझ्यासमोर असणाऱ्या गुरुचरित्र ग्रंथावरती जाऊन बसला. घरात असणारी लहान मुले, घरात असणारी लोक सगळीच घराच्या बाहेर पडली, पण माझं मन मात्र मला बाहेर नेत नव्हतं. मी सापाला पालीला प्रचंड घाबरायचे, पण त्या दिवशी का कुणास ठाऊक स्वामींनी जणू काही माझे पाय तिथे धरून ठेवले असेच मला वाटले. तो साप त्या ग्रंथावरून हलत नव्हता. त्याच्यानंतर माझ्या छोट्या दिरांनी सर्पमित्राला बोलावले आणि अवघ्या अर्ध्या तासात सर्पमित्र आले. अर्धा तासापासून गुरुचरित्र ग्रंथावरती जो साप बसला होता, जसे ते सर्पमित्र आले तसा तो साप मात्र तिथून नाहीसा झाला. आमचं घर असंही छोटंसंच आहे आणि वरती पत्रे आहेत, त्यामुळे वरती कुठेही तो लपून बसला तरी तो स्पष्ट दिसला असता. त्या सर्पमित्राने 4 तास आमचं घर पूर्ण शोधलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशीसुद्धा ते सकाळी येऊन गेले, पण तो साप अचानक कुठे गायब झाला हे कुणालाच कळले नाही. त्यानंतर मात्र आमच्या ज्योतिष ब्राह्मणाने आम्हाला सांगितले, अहो ताई, खूप मोठी सेवा केली, तुमचं पारायण फळीस गेलं. चक्क तो नाग घरात आला, कारण त्यामध्ये स्वामींचा वास होता. तुमच्या पायाला स्पर्श होऊन तो त्या पारायणातील ग्रंथावरती बसला. जर तो साधासुधा नाग असता तर त्याने तुम्हाला कितीतरी दंश केले असते, पण त्याने कुणालाच काहीच केलं नाही. तो ग्रंथावरती येऊन बसला, त्याने सगळ्यांना पाहिलं आणि तो अगदी घरातून निघून गेला. हा खूप मोठा चमत्कार आहे. खरंच तो प्रसंग खूप म्हणजे खूप वेगळा होता. आत्ता सांगतानाही डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे येतात. घरातला प्रत्येकजण थक्क होता, कारण तो नाग घरातील कुठल्याही कानाकोपऱ्यात गेला नाही. त्या ग्रंथावरून तो हललासुद्धा नाही. माझ्या पायाला जेव्हा तो 2 वेळा स्पर्श झाला तेव्हा तो मला चावू शकत होता, मात्र त्याने कुठलाही दंश केला नाही. आणि मग त्याच्यानंतर बराच विचार केल्यानंतर आम्हाला समजले ते स्वामींचेच रूप होते. मी स्वामींना भेटण्यासाठी सांगत होते, मला तर मठात जायचे होते, पण स्वामी त्या सापाच्या रूपात मला भेटण्यासाठी घरी आले. कुठल्या जन्माची पुण्याई काय सांगू, पण एवढी मोठी ही प्रचिती आली आणि ती आयुष्याचे सार्थक झाल्यासारखे वाटले. 7 दिवस केलेल्या पारायणाचे पुरेपूर फळ मिळाले. खरंच हम गया नहीं जिंदा है या वाक्याचीच प्रचिती आली. काल गुरुपौर्णिमेला हा साक्षात्कार झाला आणि माझे जे कुटुंब मला हसायचे, तुम्हाला सांगते, आता तेच कुटुंब स्वामी सेवेला लागले. आता सगळे म्हणतात खरंच धन्य आहेत तुझे स्वामी, आता आम्हीसुद्धा तुझ्यासोबत स्वामी सेवा करू आणि फक्त स्वामींचीच आराधना करू, कारण स्वामींचे चमत्कार माझ्या पूर्ण घराने काल त्यांच्या डोळ्यांनी पाहिले. इतक्या वर्षात आमच्या घरात कधीही साप आला नाही, अगदी छोटासा विंचूसुद्धा आला नाही. आमच्याकडे कधी छोटेसे मच्छरसुद्धा नसतात. मात्र काल गुरुपौर्णिमेला हा इतका मोठा चमत्कार झाला आणि तुम्हाला सांगते, प्रत्येकजण बघणारा थक्क झाला. ज्यावेळीस तो नाग त्या ग्रंथावरून उठून गायब झाला, त्याच्यानंतर त्या ग्रंथावरती त्या सापाचा एक छोटासा साचासुद्धा उमटला आणि तो साचा अजूनही जसाच्या तसाच आहे. जसं जसं हे आमच्या भागातल्या सगळ्यांना कळू लागलं, प्रत्येकजण गुरुचरित्र ग्रंथाचं दर्शन घ्यायला येऊ लागलं. ताई म्हणतात, बघा ना, मी जे पारायण केलं त्याच ग्रंथावरती येऊन बसला. तिथे अनेक ग्रंथ होते, तिथे बरीचशी मोठी जागा होती, मोकळी जागा होती. तो साप कुठेही फिरू शकला असता, कुठेही थांबू शकला असता, पण तो त्याच ग्रंथावरती बसला आणि तिथूनच तो गायब झाला. खरंच धन्य आहे स्वामी सेवा, धन्य आहे स्वामी तुमची कृपा आणि धन्य आहे तुमची ती महती. स्वामी, आयुष्यभर माझ्याकडनं स्वामी सेवा घडवून घ्या आणि कायम तुम्ही माझ्यासोबत राहा. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अंगावर शहारे आणणारा अद्भुत अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर आपल्या या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.